छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यात सध्या खुलताबादचे रत्नपूर, दौलताबादचे देवगिरी असे नामकरण करण्यावरून जोरात राजकारण सुरू झाले आहे. औरंगजेबाची कबर उकरून फेकण्याच्या मागणीवरून सुरू झालेल्या वादाने आता वेगळेच वळण घेतले आहे. औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचे नाव रत्नपूर करा अशी मागणी भाजप शिवसेना पक्षाकडून केली जात आहे. यावर संतप्त झालेल्या माजी खासदार इम्तियाज जलील यांनी उद्विग्न होत नाव बदलण्याची मागणी करणाऱ्या नेत्यांना आता तुम्ही तुमच्या बापाची नावे बदला असा टोला लगावला होता. इम्तियाज जलील यांच्या या विधानानंतर राजकारण अधिकच तापले आहे. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी इम्तियाज जलील यांना फटकारतानाच माझ्या बापाचे नाव भाऊराव खैरे हे आहे आणि ते राहणारच, उगाच काहीही बोलू नका असे म्हणत पलटवार केला. जिथे जिथे बाद आहे ते सगळे बाद करणार असे म्हणणाऱ्या पालकमंत्री संजय शिरसाट यांनाही चंद्रकांत खैरे यांनी टोला लगावला. औरंगाबादचे छत्रपती SAMBHAJINAGAR असे नामकरण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या सभेत 1988मध्येच केले होते. तेव्हाच खुलताबादचे खरे नाव रत्नपूर असल्याचे त्यांच्या निदर्शनास आणून दिले होते. तेव्हा त्यांनी औरंगजेबाने बदललेले नाव कशाला हवे, खुलताबाद नाही तर रत्नपूरच असे जाहीर केले होते असे खैरे म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.